Super drinks during the pregnancy. उन्हाळा सुरू झाला आहे आणि उन्हाळ्यामध्ये ही ड्रिंक्स तुम्ही घेतलेच पाहिजे, जेणेकरून तुमची प्रेग्नन्सीची जर्नी स्मूथली जायला मदत होईल. फर्स्ट आहे आपलं नॉर्मल पाणी. पाण्याचं जे प्रमाण आहे ते तुम्हाला डेली बेसिसवर 2 ते 3 लिटर पाणी पिणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या ॲम्निओटिक फ्लुइडची लेवल जी आहे ती बॅलन्स राहायला मदत होते आणि त्याचबरोबर जे घामावाटी सतत आपल्याला पाणी बाहेर जातं शरीराचं, तर त्यामुळे डिहायड्रेट फील होतं. तर ती लेवलसुद्धा भरून काढण्यासाठी तुम्ही दररोज 2 ते 3 लिटर नॉर्मल टेम्परेचरचं पाणी प्यायचा प्रयत्न करा. शक्यतो फ्रीजमधलं पाणी पिऊ नका, ते उष्ण असतं. तुम्हाला जर थंड पाणी प्यायचं असेल तर माठाच्या भांड्यात ते पाणी स्टोअर करा आणि ते पाणी तुम्ही पिऊ शकता. जेवढं पाण्याचं प्रमाण आपल्या शरीरात योग्य असेल तेवढं UTI किंवा किडनी रिलेटेड इश्यूज व्हायचं प्रमाण कमी होतं. त्याचबरोबर सतत पाणी प्यायल्यामुळे युरिन जे आपल्याला सतत प्रेग्नन्सीमध्ये आपल्याला इच्छा होते की सतत युरिन पास करण्याची, तर त्यामुळे सुद्धा काही मुली आळस करतात पाणी प्यायला, पण असं करू नका. पाणी खरंच प्रेग्नन्सीमध्ये खूप गरजेचं आहे. त्यामुळे डेली बेसिसवर तुम्ही 2 ते 3 लिटर पाणी मिनिमम प्यायला पाहिजे. सेकंड आहे शहाळ्याचं पाणी, जो की नॅचरल रिसोर्सेस आहे इलेक्ट्रोलाइटचा. प्रेग्नन्सीमुळे खूप आपल्याला थकल्यासारखं वाटतं आणि उन्हाळ्यात तर थोडं जास्तच थकल्यासारखं वाटतं. थोडं जरी काम केलं तरी लगेच एक्झॉस्ट फील होतं. तर त्यासाठी डेली बेसिसवर तुम्ही शहाळ्याचं पाणी पिऊ शकता. खूप जणांना कन्फ्युजन असतं की अरे आपण डे 1 पासून म्हणजे प्रेग्नन्सीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या महिन्यापासून शहाळ्याचं पाणी प्यायला तर चालेल का? तर येस, ते चालू शकतं. मी स्वतः प्रेग्नन्सीमध्ये रोज सकाळी 10:30 वाजता शहाळ्याचं पाणी प्यायचं. तर शहाळ्याचं पाणी जे आहे ते सूर्यास्तानंतर नका पिऊ, ते थोडं उपाशीपोटी तुम्ही दिवसभरात कधीही पिऊ शकता, कारण ते थोडं कफकारक आहे. त्यामुळे सूर्यास्तानंतर शहाळ्याचं पाणी अवॉइड करा. थर्ड आहे दूध. दूध जे आहे ते तुम्ही खूप गरम करून पिऊ नका, त्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. पण तुम्ही कोमट म्हणजे साधारण तुम्हाला पिता येईल असं दूध आणि त्याच्यामध्ये शतावरी कल्प टाकून जर तुम्ही दूध प्यायला तर त्यामुळे सुद्धा आपली एनर्जी लेवल छान राहायला मदत होते. त्याचबरोबर आपल्याला जे नंतर जाऊन ब्रेस्ट फिडिंग करायचं आहे, काही महिलांना ब्रेस्ट फिडिंगला इश्यू येतो, मग आपल्या बाळाला फॉर्म्युला मिल्क द्यावं लागतं, तर ते अवॉइड व्हायलासाठी सुद्धा तुम्ही शतावरी आणि शतावरी टाकून दूध घेतलेलं चांगलं राहील. ते पण तुम्ही जशी तुमची प्रेग्नन्सी कन्फर्म होते त्या दिवसापासून सुरू करू शकता, किंवा तुम्हाला आत्ता कळले तर ह्या क्षणापासून सुद्धा तुम्ही शतावरी आणि दूध सुरू करू शकता. आणि मग नंतर डिलिव्हरी झाल्यावर पण तुम्ही पुढचे 1-1.5 वर्ष जोपर्यंत तुम्ही बाळाला दूध देताय तोपर्यंत शतावरी कल्प सुरू ठेवा. त्याचबरोबर फोर्थ थिंग आहे की सध्याचं सीझनल ज्युसेस म्हणजे कोकम सरबत, लिंबू सरबत, नंतर आवळा सरबत, हे सारे जे सरबतं आहेत हे आपल्या बॉडीला सायट्रिक ॲसिडची जी कमतरता आहे ती भरून काढणारे आहेत.
आपण ज्या आयर्न टॅबलेट्स घेतो त्या पचण्यासाठी सायट्रिक ॲसिड खूप गरजेचं आहे, त्यामुळे तुम्ही ही सरबतात यूज करू शकता. त्याचबरोबर कैरीचं पन्हं हे सुद्धा सध्याच्या सीझननुसार बेस्ट आहे. तर शक्यतो साखरेऐवजी जर तुम्हाला गूळ बनवून हे पन्हं करता आलं तर करा. मग नुसतं नाव घेऊन तोंडाला पाणी सुटतं. ह्या काळात आपल्याला असं मस्त आंबट खायची इच्छा होते आणि ती शरीराची गरज पण असते. जर तुमच्या बॉडीमध्ये सायट्रिक ॲसिडची कमतरता असेल तर तुम्हाला त्यावेळेला आंबट खायची इच्छा होत असेल, घाबरू नका. जर तुम्हाला आंबट खायची इच्छा नसेल होत म्हणजे तुमच्या बॉडीमधलं सायट्रिक ॲसिड प्रॉपर आहे. गोष्ट ते म्हणजे ताक, बटर मिल्क. दही घुसळून त्यापासून तयार केलेलं बटर मिल्क हे पचायला खूप हलकं असतं आणि आपल्याला जे कॅल्शियमची गरज असते प्रेग्नन्सीमध्ये, आपल्या बाळाचे बोन्स निर्मिती होत असते, त्यामुळे आईच्या हाडातलं कॅल्शियम बॉडी ॲब्झॉर्ब करते आणि ती बाळाला प्रोव्हाइड करत असते. तर ती तुमची जी झीज आहे ती भरून निघण्यासाठी ही ताक हे बेस्ट सोल्युशन आहे. त्याचबरोबर प्रेग्नन्सीमध्ये आपल्याला कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो, ताकामुळे आपले डायजेशन छान होतं, आपल्याला भूक छान लागते. त्यामुळे मी स्वतः जेव्हा प्रेग्नेंट होते तेव्हा माझे मिस्टर कल्पेश सर स्वतः घुसळून ताक बनवायचे. ते घुसळत असताना गायत्री मंत्राचे चॅन्टिंग करायचे, म्हणजे त्या ताकावर छान संस्कार होते व्हायचे आणि तसं ताक आमचं बाळ आणि मी प्यायचे. मग ह्या ताकामुळे तुमचं डायजेशन छान होईल. हे ताक मी स्वतः जेवल्यावर 2 तासानंतर, म्हणजे मी 1ला जेवते तर 3:30 वाजता वगैरे मी पिते. मी प्रेग्नन्सीमध्ये पण तेव्हाच पाहिजे. तर तुम्ही सुद्धा लगेच जेवताना ताक न पिता ते इझिली डायजेस्ट होतं, त्यामुळे जेवल्यावर 2 तासाचा गॅप ठेवून तुम्ही 3-3:30 जेव्हा चहा प्यायची इच्छा होते तेव्हा चहाच्या ऐवजी ताक पिऊ शकता. त्याच्यामध्ये जिरे पूड आणि सैंधव मीठ टाका, म्हणजे त्याची टेस्ट पण वाढेल आणि जिरे पूडमुळे त्याचा जो थंडावा आहे तो अजून आपल्याला मिळू शकेल. तर हे 5 ड्रिंक्स जे आहेत ते तुम्ही प्रेग्नन्सीमध्ये उन्हाळ्यात स्पेसिफिकली नक्की प्या, म्हणजे तुमची बॉडी जी आहे ती छान हायड्रेटेड राहील, ॲम्निओटिक फ्लुइडची लेवल छान होईल आणि तुमच्या बाळाची ग्रोथ प्रॉपर होईल, तुमची नॉर्मल नॅचरल डिलिव्हरी व्हायला सुद्धा मदत होईल. Follow my channel Yoga with Sayali for more such tips.